नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, फिल्टर पाड्याचा बच्चन गौरव मोरे महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमुळे घराघरात लोकप्रिय झाला. त्याचे अतरंगी डायलॉग, हटके विनोद शैली आणि दमदार अभिनयाचे महाराष्ट्रभरात चाहते झाले आहेत. मात्र 2024मध्ये अभिनेत्याने अचानक महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमधून एक्झिट घेतली होती. गौरवच्या एक्झिटनंतर त्याचे चाहते प्रचंड नाराज झाले होते. आजही अनेक जण गौरवला या शोमध्ये प्रचंड मिस करतात. आता गौरव मोरे एका नव्या रूपात प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. अभिनेत्याची गँग लीडर म्हणून चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वात एंट्री झालेली आहे. नवीन शो सुरू होण्यापूर्वी गौरवने एक मुलाखत दिली. यावेळी त्याला हास्यजत्रेत कमबॅक करणार का याबद्दल विचारण्यात आलं होतं. गौरव याविषयी काय म्हणालात पाहूया. गौरव मोरे हास्यजत्रेत पुन्हा परतण्याविषयी म्हणाला की आता कठीण आहे जरा, कारण आता मी इथे काम करतोय, त्यामुळे कठीण आहे. माझी ओळख, माझं नाव सगळं हास्यजत्रेमुळे झालं. हास्यजत्रेतील गौरव मोरे ही माझी ओळख कधीच पुसली जाणार नाही, ते कायम माझ्याबरोबर राहणार. पण काय असतं, आपलं काम आहे, थोडं वेगळं काहीतरी करायला आपण दुसरीकडे जातोच, म्हणून मी इकडे आलो. आता मला पाहिल्यावर फिल्टर पाड्याचा बच्चन असं म्हणतात. ही ओळखसुद्धा कधीच पुसली जाणार नाही. यानंतर अभिनेत्याला सिनेमाच्या प्रमोशनसाठी हास्यजत्रेत पुन्हा जाशील का असा प्रश्न विचारण्यात आला. यावर अभिनेत्याने हसत हसत उत्तर दिलं. तो म्हणाला, आता आपल्याकडे आहे ना चला हवा येऊ द्या, गँग लीडर्सपैकी एक असणार आहे. हा शो 26 जुलैपासून शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता झी मराठी वाहिनीवर प्रसारित केला जाईल. आता या नव्या सीझनला चाहते कसा प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.